दोन दिवसांपूर्वी झालेल्या कल्याणच्या योग्यदाम हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक यांच्यामध्ये जो वाद झाला होता यामध्ये येथे एक मोठा राडा झाला होता यामध्ये तीन जण जखमी झाले होते तर मंत्रालयात कामात असलेल्या ए पी टी सीच्या अधिकारी अखिलेश शुक्ला याने बाहेरून गुंडा आणून एक मराठी माणसांना मारले होते त्याकरता एक पूर्ण वातावरण इथे तापले होते आणि अखेर आज अखिलेश शुक्ला याला सायंकाळी सहा वाजता अटक करण्यात आली त्याचप्रमाणे सर्वपक्षीय यांनी जास्तीत जास्त आवाज उठवला स्थानिक नागरिक एकत्र आले त्यामुळे हा आगडोम उसळला होता आणि डी सी पी कार्यालयावर एक मोर्चा नेण्यात आला होता या अंतर्गत आज पोलिसांनी पोलिसांचा खाक्या दाखवीत त्याला अटक केलेली आहे एकूण तीन आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे रिपोर्ट डोंबोली फास्ट कल्याण सदरच्या गुन्ह्यामध्ये खडकपाला पोलिसांना गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये मुख्य जे आरोपी आहे त्याच्यामध्ये अखिलेश गुप्ता अखिलेश शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची सध्या अटकेची कोशिश सुरू आहे आणि त्यानंतर पुढील पुढील जे काही येत्याची कारवाई त्यामध्ये चालू आहे सर याला कुठून तर आरोपीने एक व्हिडिओ सुद्धा एक तासा पराभूरी जारी केलेला आहे त्या व्हिडिओची आम्ही पण पडताळणी करत आहोत सदर आरोपी हा याच्यामध्ये चिटवाडा आणि शहाड परिसरामध्ये असल्याबाबतची आमच्या टीमला माहिती मिळाली होती आणि त्याला त्या भागातून ताब्यात घेतलेला आहे आणि आता आरोपीचं जे काही स्टेटमेंट असेल किंवा त्याची मेडिकल करून त्याला अटक करण्याची प्रोसेस ते सुरू आहे त्या बाबतीत सुद्धा आमच्या टीमचं वर्कआउट सुरू आहे त्याच्यामुळे पण बाकीचे पण उरलेले जे आरोपी असतील आणि इतर साथीदार असतील त्यांना सुद्धा आम्ही लवकर अटक करतो गुन्ह्यामध्ये किती आरोपीला आपण अटक केली आतापर्यंत याच्यामध्ये टोटल एफ मध्ये नमूद केल्याप्रमाणे आठ ते दहा जणांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल झालेला आहे त्यापैकी आतापर्यंत आपण तीन आरोपींना अटक केलेला आहे न्यायालयात त्या संदर्भातले अटकेची प्रोसेस सुरू आहे सध्या ताब्यात घेतलेलं आहे अटकेची प्रोसेस सुरू आहे अटकेची प्रोसेस झाल्यानंतर त्याला न्यायालयात संदर्भात त्या संदर्भाने जे जखमी अभिजित देशमुख आहे त्या संदर्भात त्याचं पुरवणी स्टेटमेंट आमचे अधिकारी नोंदवत आहेत आणि त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि मेडिकल सर्टिफिकेटचा जबाब हा नोंद झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत या प्रकारे टीम ऑलरेडी कालपासून त्यामध्ये मागावरती होत्या टोटल चार टीम टीमएफसी बुलटेशन आणि बाजारपेठ बुलटेशन त्याचप्रमाणे खडकपड असे तिन्ही पुलस्टेशन अधिकारी त्यामध्ये वर्कआउट करत होते त्या ठिकाणचे आपल्याला आज सकाळी दोन आरोपी मिळाले आणि आता जो मुख्य आरोपी जे आहे त्याच्यामध्ये अखिलेश शुक्ला यांना यामध्ये आमच्या टीमने अटक केलेली आहे केला आपल्या टीमनी त्यामध्ये त्यांनी व्हिडिओ जर जारी केलेला जर या टीम किटवाडा आणि शाळ या भागामध्ये सदर आरोपीला आपल्या टीमने ताब्यात घेतलेला आहे